खुलताबाद येथील औरंगजेबाची कबरही काढून टाकण्यात यावी या मागणीसाठी विश्व हिंदू परिषद व बजरंग दल तसेच सर्व हिंदू संघटनेने एकत्र येत वैजापूर तहसील कार्यालयासमोर सोमवार रोजी निदर्शने केली. प्रसंगी तहसीलदार यांना निवेदन देखील देण्यात आले. तातडीने औरंगजेबाची कबर काढण्यात यावी, अन्यथा यापुढे तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील प्रसंगी विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाच्या वतीने देण्यात आला आहे.
जय श्रीराम. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील रत्नपूर या गावी नराधाम मुघलचा वंशज औरंगजेब याची जी कबर आहे आणि त्याचं जे लांगून चाळण केलं जात आहे त्याला खूप मोठा आहे असं ते जे दर्शवलं जात आहे, तिथे लोक जातात, त्याची आराधना करतात. अशा ह्या देश विघातक आणि धर्मविघातक माणसाला तिथून त्याची कबर हलवली गेली पाहिजे, कारण की त्याचा जो येणाऱ्या पिढीवरचा जो काही संस्कार आहे तो देशविघातक होणार आहे. आणि जर अशा देशविघातक शक्तींना सरकार आणि इतर लोक, काही ठराविक लोक जर त्याला प्रेरणा देत असतील तर हे चुकीचं आणि राष्ट्रद्रोहाचं काम आहे. म्हणून शासनाने ही जी कबर आहे ही तिथून हटवली पाहिजे आणि तिथं छत्रपती संभाजी महाराजांचं एक स्मारक उभं केलं पाहिजे, अशी बजरंग दल भारतीय जनता पार्टी वैजापूरच्या वतीने मी प्रशासनाला विनंती करतोय.
क्रूरकर्मी या ठिकाणी औरंगजेबाची जी कबर आहे ती रत्नपूर तालुक्यामध्ये या ठिकाणी आहे आणि आज बजरंग दलाच्या वतीने या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे की ती कबर हटवली पाहिजे. ही मागणी अतिशय रास्त आहे. हिंदवी जनक्रांती सेनेचा या विषय म्हणजे या विषयाला पाठिंबा आहे. औरंगजेबाची कबर हटवून छत्रपती संभाजी राजांचा भव्य स्मारक या ठिकाणी उभं केलं पाहिजे, कारण औरंगजेब या ठिकाणी क्रूर होता आणि जर त्याची कबर तिथंच राहिली तर क्रूरकर्मी ह्या भारतामध्ये निर्माण होतील आणि पुन्हा या ठिकाणी जनतेचे प्रजेचे हाल होतील. म्हणून औरंगजेबाचा जसा औरंग्या संपवला तसा त्याचा विचार देखील संपला पाहिजे आणि धर्मवीर छत्रपती संभाजी राजांची या ठिकाणी भव्य स्मारक उभं राहिलं पाहिजे. आणि जर हे होत नसेल तर सरकारला आणि या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. याला सर्वस्वी जबाबदार शासन आणि प्रशासन राहील, एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय, जय शंभूराज.
जय श्रीराम, जय शिवराय, जय शंभूराजे. जी खुलताबादमध्ये म्हणजे रत्नापूरमध्ये जी औरंगजेबची कबर आहे औरंग्याची, ती आपल्याला काढण्यासाठी आपण निवेदन दिलेलं आहे प्रशासनाला, कारण की ते औरंगजेबचे जे विचार होते ते आपण आपल्या पुढच्या पिढीला नाही देऊ शकत. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचे विचार आपण पुढच्या आपल्या म्हणजे पुढच्या पिढीला देऊ शकतो. त्यामुळे जी कबर आहे ती काढण्यात यावी प्रशासनाला. आज आम्ही सहनशीलतेने आणि प्रेमाने म्हणजे निवेदन देऊन हे केलेलं आहे. यानंतर बजरंग दल जो उद्रेक करेल त्यानंतर त्याला प्रशासन जबाबदार राहील. जय श्रीराम, जय श्रीराम, जय शंभूराजे.